Sarpanch Santosh Deshmukh यांना अत्यंत क्रूरपणे मारतानाचे फोटो व्हायरल झाल्यावर सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडाला. अत्यंत निर्दयीपणे त्यांना आरोपी मारत होते. नराधमांनी देशमुखांना मारण्यासाठी गॅसचा पाईप, क्लच वायर गुंडाळलेला लोखंडी रॉड, कोयता, काठ्या, कोयता, कत्ती यांसारख्या हत्यारांचा वापर केला होता. देशमुखांच्या शरीरातील रक्त साकळेपर्यंत देशमुखांनी मला लहान लेकरांसाठी जिवंत राहू द्या अशी आर्तहाक देऊन देखील त्यांना अत्यंत क्रूरपणे संपवण्यात आलं. पण या व्हायरल झालेल्या फोटोंमध्ये सर्व आरोपी पाहायला मिळाले, मात्र फरार krushna andhale यात कुठेच दिसला नाही. त्यामुळे एक प्रश्न हमखास विचारला जाऊ लागला की santosh deshmukh यांना जीवानिशी मारहाण केले जात असताना हा नराधम krushna andhale नेमका होता कुठे? आरोपींचे मारहाण करतानाचे जे चार्जशीट मधले फोटो व्हायरल झालेत त्यात krushna andhale का दिसला नाही? Krishna आंधळेचा सरपंच santosh deshmukh यांच्या मारहाणीतला नेमका रोल काय होता, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर सरकारला अखेर जाग आली. जनतेतून उमटू लागलेल्या तीव्र संतापाच्या प्रतिक्रिया पाहत बऱ्याच दिवसापासून रोखून धरलेला मंत्री dhananjay mundeंचा राजीनामा घेण्यात आला. हे फोटो पाहून कठोर काळजाच्या माणसांनाही पाझर फुटावा अशा निर्दयीपणे आरोपींनी देशमुखांना मारहाण केली. santosh deshmukh जीवाच्या आकांतानं मला माझ्या कुटुंबासाठी आणि मुलीसाठी जिवंत राहू द्या अशी विनवणी करत होते. मात्र आरोपी मात्र देशमुखांना मारण्याचा असुरी आनंद लुटत होते. कुणी त्यांच्या अंगावरचे कपडे काढले, कुणी त्यांच्यावर लघवी केली. एखाद्या जनावराला सोलून काढावं इतक्या क्रूरपणे santosh देशमुखांचं शरीर सोलून काढलं जात होतं. आमच्या नादी लागला तर आम्ही त्याचे असेच हाल करतो, सुदर्शन घुले सर्वांचा बाप आहे असं म्हण, असं म्हणत देशमुखांना मारहाण केली जात होती. यावेळेस नराधम महेश केदार हे सगळे कृत्य करत असताना पाशवी पद्धतीने हसत होता. पण हे फोटो पाहत असताना अनेकांना प्रश्न पडला की या घटनाक्रमातील फरार आरोपी krushna andhale नेमका आहे कुठे? तर याची माहिती देखील आता समोर आली आहे. santosh deshmukh यांच्या मारहाणीचे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढण्यात आले होते. हे सर्व फोटो काढण्याचं काम हाच नराधम krushna andhale करत होता. या सगळ्यातून त्याच्या मानसिकतेचा आपण विचार करू शकतो. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला तब्बल 3 महिने उलटून गेले, तरी देखील या प्रकरणातील आरोपी असणाऱ्या krushna andhale अजूनही पोलिसांच्या हाती सापडत नाहीये. त्यात याच नराधम Krishna आंधळेकडून देशमुखांच्या हत्येचे व्हिडिओ शूटिंग करण्यात आल्यानं आता तो लवकरात लवकर पोलिसांच्या हाती सापडणं महत्त्वाचं असणार आहे. krushna andhale यानेच या हत्येचं लाईव्ह शूटिंग करून ते वाल्मिक कराडला दाखवलं होतं असं देखील बोललं जात आहे. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ या आरोपींच्याच मोकारपंथी या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवण्यात आलं होतं. हाच डिजिटल डेटा CID कडून रिकव्हरी करण्यात आला आणि त्यातूनच देशमुखांच्या हत्येचे हे क्रूर फोटो समोर आले.
krushna andhale याच्यावर आधीपासूनच अनेक गुन्हे दाखल आहेत. खुनाच्या प्रयत्नाच्या एका आरोपात त्याला फरार देखील घोषित करण्यात आलं होतं. मात्र वाल्मिक कराडच्या छत्रछायेखाली आंधळे राजरोसपणे बाहेर फिरत होता. सुदर्शन घुलेसोबत असलेल्या मैत्री खातर आणि विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आंधळे या कटात सहभागी झाल्याचंही बोललं गेलं. krushna andhale हा देशमुखांची हत्या झाल्यानंतर सुदर्शन घुलेसोबतच फिरत होता. मात्र गुजरातमधील मंदिरात हे तुरकट फुटल्यापासून आंधळे नक्की कुठे आहे याचा थांग पत्ता कुणालाच लागेना झाला. कृष्णा आंधळेच्या कुटुंबापासून त्याच्या नातेवाईकांपासून सगळ्यांचा कसून तपास करण्यात आला, पण त्याचा ठाव ठिकाणा कुणालाच नाहीये. तो कुंभमेळ्यात असल्याचा किंवा उत्तर महाराष्ट्रात फिरत असल्याच्या चर्चा देखील होत असतात, पण त्याला आजपर्यंत कोणत्याच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात टिपण्यात आलेला नाहीये. म्हणूनच krushna andhale याचा घातपात झाल्याची माहितीही विरोधकांकडून दिली जात होती. पण पोलिसांपासून ते सीआयडी पर्यंत अनेक तुकड्या आंधळेच्या मागावर असतानाही तो कुणालाच सापडू नये ही तशी आश्चर्याची बाबच म्हणावी लागू शकते. पण हाच नराधम krushna andhale sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येचा सगळा थरारपट अगदी आनंदाने शूट करत होता. हे फोटो बाहेर पडल्यावर सर्वांच्याच भावना अनावर झाल्या. सरकारलाही अगदी तातडीने मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. पण या क्रूर हैवान असणाऱ्या आरोपींना फासावर लटकवण्यात यावं अशी देखील तीव्र संतापाची लाट जनतेतून होऊ लागली. त्यामुळे या हरामी krushna andhale नराधमाला बेड्या ठोकण्यात पोलिसांना केव्हा यश येईल? krushna andhale मोकाटपणे फिरण्यात नेमका कुणाचा हात आहे का? त्याच्यासोबत काही घातपात झाला असण्याची शक्यता आहे का? आणि या सर्वाच्या सर्व नराधमांना फाशीची शिक्षा होईल का? ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.